नमस्कार दोस्तो, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारात हार्दिक स्वागत. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या कथेचं शीर्षक आहे गुंता. लेखक श्री दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया गुंता. मुंबईहून पुण्याला धावणाऱ्या इंटरसिटी एक्सप्रेसच्या ए सी कोचमधल्या विंडो सीटवर एक अतिशय देखणी मुलगी येऊन बसली होती. गुड मॉर्निंग शिल्पा, कशी आहेस? असे म्हणत तिच्या बाजूला एक व्यक्ती येऊन बसली. गोरापान वर्ण, मध्यम उंची, डोक्यावर तुरळक केसांची वस्ती, छानसा टी शर्ट, जीन्स, आकर्षक घड्याळ, चष्मा, एकंदरीतच प्रभावी व्यक्तिमत्व. अंकल, मी ओळखलं नाही तुम्हाला. आपण भेटलोय का या आधी कधी? शिल्पाने विचारलं. <laughs> अगं शिल्पा, मी तरी तुला कुठे ओळखतो? तर मग मला कळत नाही यांना माझं नाव कसं समजलं असेल? शिल्पाचा प्रश्न मनातल्या मनात. हम्म, बहुतेक यांनी रिझर्वेशन चार्टवरचं माझं नाव बघितलं असेल. तिने स्वतःच्या मनाचं समाधान करून घेतलं. यथावकाश गाडीने कल्याण स्टेशन सोडलं. नाश्त्याची ऑर्डर घेणाऱ्या मुलाने विचारलं, सर ब्रेकफास्ट? नको आहे, आम्हा दोघांनाही ब्रेकफास्ट नको आहे, पण थोड्या वेळाने चहा मात्र दे. न विचारताच अंकलनी घेतलेला निर्णय शिल्पाला अजिबात रुचला नाही. तिला खरं तर त्यांचा रागच आला. थोड्या वेळाने त्यांनी नाश्त्याचा डबा उघडला. तो उपम्याचा सुगंध दरवळला. शिल्पा, अगं तुझाही डबा काढ, खाऊया एकत्रच, मला आवडेल तुझी कंपनी. शिल्पाने नाराजीनेच डबा काढला. अरे वा, पोहे वाटतं. अंकल, खरंच मला माहीत नाही. शिल्पाने असं म्हणताना डबा उघडला आणि काय आश्चर्य, त्यात पोहेच होते. काकूंनी केलेत का? कालच मीना काकू आल्या आणि आज अगदी सकाळी लवकर उठून त्यांनी मोठ्या प्रेमाने नाश्ता बनवला. डब्यात पोहे आहेत आणि ते काकूंनी केलेत हे अंकलला कसं बरं समजलं? पुन्हा एकदा शिल्पाला पडलेला प्रश्न. साधारणतः आपल्याकडे नाश्त्याला उपमा किंवा पोहे बनवतात आणि महिलांना काकू किंवा मावशी संबोधतात. शिल्पाने पुन्हा एकदा स्वतःची समजूत करून घेतली. आता गाडीनी लोणावळा पार केलं होतं. शिल्पा परागचा मेसेज बघण्यात दंग होती. कुठे उतरणार तू शिल्पा? शिवाजीनगरला ना? हो, नकळत तिने मान डोलावली. अगं मग स्टेशनहून घरी कशी जाणार? कोणी येणार आहे का पिकअप करायला?
अंकलना कसं समजलं असेल की मी शिवाजीनगरला उतरते आणि मला कोणतरी न्यायला येणार आहे म्हणून? पुन्हा एकदा तिच्या मनातल्या मनातला प्रश्न. अच्छा, म्हणजे दुसऱ्यांचा मोबाईल चोरून बघण्यात पटाईत वाटतं. तिने स्वतःचं समाधान करून घेतलं. अगं शिल्पा, मी माझी कार आहे ना ती स्टे शिवाजीनगर स्टेशनलाच पार्क केली आहे. तू असं कर ना, माझ्याबरोबरच चल, मी ड्रॉप करेन तुला घरी. नाही नाही नको अंकल, माझा मित्र येणार आहे मला पिकअप करायला. अगं शिल्पा, तुझ्या मित्राला तुला घ्यायला यायला जमणार नाही आज, तू माझ्याबरोबर चल बरं. अंकलचा सूर जरा आग्रहीच होता. त्यांच्या या बळजबरीचा आता तिला राग आला होता. पण काय आश्चर्य, पुढच्या क्षणी शिल्पाच्या मोबाईलवर परागचा मेसेज आला. हे सॉरी यार, मला यायला जमणार नाही स्टेशनला. आता ती आश्चर्याने अवाक झाली. माझं नाव, डब्यातले पोहे ते काकूंनीच बनवलेत, पराग घ्यायला येणार आणि त्यानंतर त्याला यायला जमणार नाही, हे सगळं आधीच कसं काय बरं समजलं अंकलना? असो, शिल्पाने परागला पुन्हा पुन्हा फोन करायचा प्रयत्न केला, पण तो काही लागला नाही. दर दोन चार मिनिटांनी ती बघत होती परागचा काही मेसेज आलाय का. तेवढ्यात अंकल म्हणालेच, अगं शिल्पा, तुला तुझ्या मित्राचा फोन किंवा मेसेज येणार नाही आहे आत्ता. त्याचा फोन तुला येईल, पण तो आज नव्हे, उद्या. शिल्पा आणि अंकल आता दोघेही शिवाजीनगर स्टेशनला उतरले. अंकल, मी रिक्षा घेईन इथून, तुम्ही कशाला उगाचच माझ्यासाठी त्रास करताय? अगं तुला मित्रमंडळाला जायचंय ना, मला पुढेच सहकारनगरला, ऑन the vetch नाही का? कसला आलाय त्यामुळे त्रास? मी मित्रमंडळाला राहते हे बरं कसं समजलं यांना? पुन्हा शिल्पाच्या मनातल्या मनातला प्रश्न. थोड्याशा नाईलाजाने शिल्पा अंकलच्या गाडीत बसली. अंकलनी अतिशय सराईतपणे गाडी चालवली. घरापाशी पोहोचल्यावर उतरताना शिल्पाने अंकलकडे व्हिजिटिंग कार्ड्स मागितलं. कधी जमलं तर मी येईन तुम्हाला भेटायला फोन करून. शिल्पाला व्हिजिटिंग कार्ड देत अंकल म्हणाले, शिल्पा, बहुतेक आपली भेट शक्य होणार नाही, असो, बाय बाय करून शिल्पा घरात पोहोचली. त्या दिवशी परागचा ना फोन ना मेसेज. आज परागच्या गुड नाईट मेसेज किंवा फोनशिवायच तिला झोपायला लागलं. सकाळी उठली तरीसुद्धा गुड मॉर्निंगचा ना फोन ना मेसेज. त्यामुळे अर्थातच शिल्पाला उठायला उशीरच झाला.
तुझ्या मित्राला तुला घ्यायला यायला जमणार नाही, आज त्याचा फोन किंवा मेसेज येणार नाही, उद्याच येईल त्याचा फोन, असं अचूक सांगणारे अंकल आणि पराग यांचं काही कनेक्शन आहे का? शिल्पाला मनोमन प्रकर्षाने वाटत होतं. न राहून तिने पर्समधून अंकलचं व्हिजिटिंग कार्ड काढलं. वामन जोशी, नमन सदन, सहकार नगर, पुणे. शिल्पाने फोन फिरवला, पण फोन बंद असल्याचा मेसेज होता. परागबद्दलची माहिती काढायची तर अंकलना भेटणं आवश्यक होतं, त्यामुळे तीच अंकलच्या घरी जायला निघाली. सहकारनगर आल्यावर शिल्पाने स्कूटीचा वेग कमी केला. तेवढ्यात एक पोरगा पुढे आला. पत्ता शोधताय का? हो, मला ते नमन सदनला जायचं आहे. अच्छा, वामन जोशींकडे का? त्याने विचारलं. याला कसं माहिती? शिल्पाचा अजून एक प्रश्न मनातल्या मनात. हा, असं करा, इथून सरळ पुढे जा आणि पहिल्या चौकातून उजव्या अंगाला वळा, त्यानंतर थोडं पुढे गेल्यावर डाव्या अंगाला, तिथून दुसराच बंगला, नमन सदन. दोन मिनिटातच शिल्पा नमन सदन या आलिशान बंगल्यासमोर पोहोचली. बंगल्यासमोर दोन महागड्या गाड्या उभ्या होत्या. उतरून तिने दारावरची बेल वाजवली. एका वयस्कर स्त्रीने दरवाजा उघडला. नमस्कार, मला वामन जोशी सरांना भेटायचं आहे, शिल्पाने सांगितलं. चिराग, पराग, अरे कोण आहे? तुम्ही यांना आत न्या बरं. पराग आणि अंकलचे संबंध आता तिला जरा जाणवू लागले होते. अंकल म्हणाले होते आपली भेट यापुढे होणार नाही वगैरे, पण आता तर ती अंकलच्या घरी पोहोचली होती त्यांना भेटण्यासाठी. तेवढ्यात एका तरुणाने शिल्पाला आतमध्ये नेलं. तर अंकल बेडवर शांतपणे पडलेले होते. आज सकाळीच अटॅक आला सरांना, त्या तरुणाने सांगितलं. अंकल आता दुनियेत नव्हते या. शिल्पाने वाकूनच अंकलना नमस्कार केला. पराग दिसत नाही? शिल्पाने विचारलं. मीच पराग, वामन जोशींचा धाकटा मुलगा. हे ऐकल्यावर सुटेल असा वाटणारा गुंता आता अजूनच वाढला होता. खिन्न मनाने शिल्पा घरी परतली. रात्र झाली तरी परागचा फोन काही आला नव्हता. आता तर फक्त दोन मिनिटं राहिली होती बाराला. अंकलनी सांगितलेल्या सर्व गोष्टी आत्तापर्यंत खऱ्या ठरल्या होत्या. अंकलनी काल असंही सांगितलं होतं की परागचा फोन आज नाही उद्या येईल. अच्छा, म्हणजे आज आज फोन यायला हवा परागचा.
आणि अहो आश्चर्य, पुढच्याच मिनिटाला फोनची रिंग वाजली आणि तो फोन नेमका परागचा होता. पराग, अरे काय रे, कुठे होतास तू? घ्यायला का नाही आला मला? आणि फोन फोनचं काय झालं? तू मला फोन का नाही केलास? मेसेजसुद्धा नाही केलास? एका दमात अनेक प्रश्न शिल्पाने विचारले आणि त्यानंतर कालचा ट्रेनमधला किस्साही तिने परागला सांगितला. ओ शिल्पा, अगं तुला भेटलेले गृहस्थ वामन जोशी होते, वामन जोशी. तुला कसं कळलं पराग? शिल्पाचा प्रश्न आता मनातल्या मनात नव्हता, तर तिने प्रत्यक्ष विचारला होता. पराग काही बोलणार तोच पुन्हा फोन डिस्कनेक्ट झाला. तिने पुन्हा बराच वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागला नाही. गुंता अजूनच वाढून वामन जोशी प्रकरण आता समजण्याच्या पलीकडेच गेलं होतं. शिल्पाला आता भीती वाटू लागली. बराच वेळ तिला झोपही आली नाही. पहाटे पहाटे जरासा डोळा लागला तेवढ्यात फोन वाजला, तोही परागचा. पराग, अरे पराग, तू ओळखतोस का त्यांना? कधीपासून ओळखतोस? तुझं आणि त्यांचं काय नातं आहे? काय आहे नातं का? असे अनेक ना एक प्रश्न शिल्पाने विचारले. अगं हो हो शिल्पा, अगं वामन जोशींना कोण ओळखत नाही? वामन जोशी म्हणजे अतिशय मनकवडे, प्रत्यक्ष प्रख्यात ज्योतिषी आणि फेस रीडर. बघता क्षणी तुमचं वर्तमान, भूत आणि भविष्य अचूक जाणणारे. दोन दिवस अनुभवलेला हा विचित्र गुंता एका क्षणात या वाक्यांनी सुटला होता. अनपेक्षितपणे एका मोठ्या माणसाचा लाभलेला सहवास आणि त्यातूनच निर्माण झालेला गुंता शिल्पासाठी अविस्मरणीय ठरला होता. काय मंडळी, कशी वाटली आजची कथा? अभिप्रायात नक्की लिहा. आजचं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि अशाच विविधांगी कथा ऐकण्यासाठी सस्नेह चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.